सरकारी नोकरी मिळवणं हे प्रत्येक सर्वसामान्य घरातल्या विद्यार्थ्याचं स्वप्न असतं, जसं ते तुमचंसुद्धा आहे. आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्याची एक सुवर्ण संधी तुमच्यासमोर चालून आली आहे, ती म्हणजे बी एम सीच्या एक्झामच्या माध्यमातून. बऱ्याचशा जाचक अटीसुद्धा रद्द करण्यात आल्या, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी इकडे ॲप्लाय करतायत. पण या परीक्षेच्या रेसमध्ये टिकून राहायचं असेल, या रेसमध्ये जिंकायचं असेल आणि आपली एक जागा निश्चित करायची असेल तर त्रासदायक ठरणारा आणि मोठा अडथळा वाटणारा एक विषय म्हणजे इंग्लिश. कारण पहिल्यापासून आपल्याला त्याची पार्श्वभूमी नसते आणि मग या विषयाची तयारी करताना आपल्याला फार जास्त अडचण येते. सो आजचा हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना बी एम सीच्या एक्झाममध्ये इंग्लिशमध्ये मॅक्झिमम स्कोअर करायचा आहे आणि तो स्कोअर करताना इतरांच्या पुढे राहून स्वतःमध्ये प्रगती करून आपली एक जागा निश्चित करायची आहे. आणि आज जे मी सांगणार आहे कुठल्याही पेड कोर्सबद्दल नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर बी एम सीच्या एक्झामसाठी आपल्याला शंभर प्रश्न दोनशे मार्क्स हे तर कॉमनली तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये इंग्लिशसाठी पंचवीस प्रश्न असणार आहेत एकूण पन्नास मार्क्ससाठी. सो हे पन्नास मार्क्स जर आपल्याला सेक्युअर करायचे असतील तर काही ठराविक टॉपिक आहेत ज्या टॉपिकची तयारी आपण प्रॉपरली करणं गरजेचं आहे. असे काही टॉपिक आहेत ज्याच्यावरती शंभर टक्के टी सी एस पॅटर्न यापूर्वीच्या झालेल्या एक्झाम्स आहेत, त्या एक्झाममध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि ते जर तुम्हाला टॅकल करता आले, त्याच्या जर ट्रिक्स तुम्हाला समजल्या तर तुम्ही डेफिनेटली याच्यामध्ये चांगला स्कोअर करू शकता. सो जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते टॉपिक कोणते ते आपण डिस्कस करणार आहोत आणि यासोबतच यापूर्वी यूट्यूबवरती मी त्या इम्पॉर्टंट टॉपिकवरचे इंग्लिशचे खूप सगळे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. वोकॅबलरी जी तुम्हाला फार त्रासदायक ठरते, प्रत्येक वोकॅबलरीचे जे म्हणजे तुम्ही अँटोनिम सिनॉनिम्स पाहिले किंवा त्याचसोबत वन वर्ड सबस्टिट्यूशन पाहिलं, इडियम फ्रेजेस पाहिले, तर ते लक्षात ठेवण्यासाठीच्या ट्रिक्स म्हणजे एकदा तुम्ही ते लेक्चर पाहिलं की त्या लेक्चरमध्ये दिलेली जेवढी वोकॅबलरी आहे ती तुमची तोंडपाठ होईल, अशा पद्धतीने ते लेक्चर्स दिलेले आहेत. पण बऱ्याच जणांना ते लेक्चर्स फाइंड आउट करताना प्रॉब्लेम येतो. सो एक फ्री यूट्यूबचा कोर्स जो आहे बी एम सीच्या इंग्लिश ग्रामरसाठी तो मी तुमच्यासाठी घेऊन आले, जिथे तुम्हाला एकाच कोर्समध्ये एकाच प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओज मिळतील, ट्रिक्सचे व्हिडिओज मिळतील, पॅराजंबलचा व्हिडिओ जो विद्यार्थ्यांनी अतिशय म्हणजे त्याला इतका छान प्रतिसाद दिलेला आहे, खूप स्टुडंट्सनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि आत्तापर्यंत सगळ्यात इझिएस्ट वेनी आम्ही पॅराजंबल शिकलोय अशा प्रकारच्या कमेंट्ससुद्धा त्या व्हिडिओला आलेल्या आहेत. सो पॅराजंबलची ट्रिक की तुम्ही काही एक चार पाच रूल्स फॉलो करून पॅराजंबलचा कितीही डिफिकल्ट क्वेश्चन आला तरी तो कसा टॅकल करू शकता, याच्यावरचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे. हे सगळे व्हिडिओज तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळतील. त्यापूर्वी आपण समजून घेऊयात की बी एम सीसाठी तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत ज्याच्यावरती तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे. अर्थातच ज्या पद्धतीने मी आत्ता म्हटले पॅराजंबल हा एक अतिशय महत्त्वाचा आणि मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे. तुम्हाला जर पॅराजंबलमध्ये एक्झॅक्टली काय आपल्याला फाइंड आउट करायचं असतं हे जर समजलं आणि वाक्यांचा अर्थ बऱ्याचदा जरी नाही लावता आला तरीसुद्धा जर तुम्हाला टेक्निक समजली ना तर तुम्ही ॲटोमॅटिकली याच्यामध्ये मार्क्स घेऊ शकता. जसं मराठीमध्ये सुद्धा पॅराजंबलचे क्वेश्चन्स येतात, पण मराठी आपली मातृभाषा आहे, सो आपण पटपट अर्थ लावतो. आणि इंग्लिश आणि मराठीमध्ये हाच तर डिफरन्स आहे की म्हणजे आपण मराठीमध्ये जसं सेंटेन्स बोलतो ॲज it is वाक्याची रचना इंग्लिशमध्ये नसते आणि मग त्यामुळे सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट याच्यामध्ये आपण गोंधळून जातो. आणि ज्यावेळेला लांबलचक एखादं सेंटेन्स दिलेलं असतं त्यावेळेला मात्र आपली आणखीच दमछाक होते. सो पॅराजंबल हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो तुम्हाला बिलकुल स्किप नाही करायचा आणि त्याचासुद्धा व्हिडिओ कोर्समध्ये असणार आहे. यूट्यूबवरती ऑलरेडी तो व्हिडिओ आहे, खूप विद्यार्थ्यांनी पाहिला आहे, तो लाखोच्या घरामध्ये व्ह्यूज आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्याल आणि त्याच्यातले जे ट्रिक्स आणि टेक्निक्स दिलेले आहेत त्या तुम्ही ॲप्लाय कराल जेव्हा पण तुम्ही कुठल्याही क्वेश्चनची प्रॅक्टिस करताय. सो ते जर तुम्ही केलं तर पॅराजंबलचे मार्क्स तुमचे जाणार नाहीत. जवळपास तीनच्या आसपास क्वेश्चन इथे येतील, म्हणजे सहा मार्क्सची तयारी तुमची इथे होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरं जर आपण पाहिलं तर पॅराग्राफ किंवा तुम्हाला सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटवरती पण प्रश्न विचारले जातात. आता लक्षात घ्या की कुठलाही टॉपिक करताना तिथे तुमच्या ग्रामरच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या तुमच्या झालेल्या पाहिजेत. जसं की ग्रामरचे काही रूल्स आहेत. आता ज्यावेळेला तुम्ही हे रूल्स करताना बेसिकली या रूल्ससाठी काही इम्पॉर्टंट टॉपिक येतात, जसं की वर्ब, वर्ब म्हणण्यापेक्षा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट, त्याचासुद्धा व्हिडिओ मी कोर्समध्ये ॲड करेन की सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर वर्ब कसं असायला पाहिजे, सब्जेक्ट प्लुरल असेल तर वर्ब कसं असायला पाहिजे, वर्बचा कुठला फॉर्म यायला पाहिजे, एकापेक्षा अधिक सब्जेक्ट असतील तर काय, मग त्याच्यामध्ये पण आपण कंजंक्शननी ज्यावेळेला दोन सब्जेक्ट जोडतो त्यावेळेला कुठल्या प्रकारचं वर्ब घेतलं जातं, याचे काही रूल्स आहेत. आणि हे बेसिक रूल्स तुम्हाला समजले ना, मोस्ट ऑफ the error जे सेंटेन्समध्ये असतात ते याच्याशीच रिलेटेड असतात, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटशी रिलेटेड. त्यामुळे जर तुम्हाला ते कळलं तर तुम्ही ते एरर जे आहेत ते व्यवस्थितपणे पकडू शकता. अर्थात ते स्पॉट the एररमध्ये येईल, बट पॅराग्राफ असेल किंवा सेंटेन्स करेक्शन असेल तर याच्यामध्ये तुम्हाला हा एक टॉपिक करणं गरजेचं आहे. टेन्स, बऱ्याचदा वाक्याचा काळ जो आहे तो चुकीचा दिलेला असतो, त्यामुळे तुम्ही टेन्स तिथे समजून घेणं हे फार इम्पॉर्टंट असतं. जर तुम्हाला टेन्स व्यवस्थितपणे तिथे आयडेंटिफाय करता आला तर अगेन तुमचं जे काही सेंटेन्स आहे ते करेक्ट राहतं. आणि दुसरं एक म्हणजे प्रिपोजिशन असतील तर तिथेसुद्धा तुम्हाला काही चुका ज्या आहेत, मिस्टेक ज्या आहेत ते दिलेले असतात. सो पॅराग्राफ असेल, सेंटेन्स करेक्शन असेल किंवा स्पॉट the error असेल, हा टॉपिक मी एकत्रच घेते, ठीक आहे. याच्यासाठी ठराविक दोन तीन टॉपिक आहेत जे तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत, त्याचे रूल्स तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत आणि ते जर तुम्हाला परफेक्ट करता आले तर ऑब्वियसली तुम्ही त्या वाक्यामध्ये दिलेली चूक जी आहे ती इझिली पकडू शकता आणि तुमचं सेंटेन्स जे आहे ते करेक्शन करेक्ट करू शकता. सो त्याच्याशी रिलेटेड पण I think spot the एररचा एक व्हिडिओ आहे, काही रूल्स मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत, दहा सेकंदमध्ये तुम्ही आन्सर काढू शकता अशा पद्धतीने तो व्हिडिओ पण मी तिथे ॲड करत आहे, जो तुम्हाला फार जास्त हेल्पफुल ठरेल. ठीक आहे. सो इथे दोन टॉपिक घ्या. पॅराग्राफ पॅराग्राफवरचे जर क्वेश्चन आले तर कृपा करून चुकवू नका, कारण ते हातातले मार्क्स असतात तुमचे. तिथेच पॅराग्राफ आहे, तिथेच पॅसेज आहे आणि तिथेच तुम्हाला हे दिलेले, किंवा पॅराग्राफमध्ये तुम्हाला fill in the blank type पण क्वेश्चन येतात. आता फिल इन the blank जेव्हा घेतो ना आपण टॉपिक, आता हे टॉपिक तुम्ही म्हणजे आपण आपल्या सोयीसाठी सेग्रिगेट करतोय, पण ॲक्च्युली यांना तुम्ही वेगळं नाही करू शकत. म्हणजे फिल इन the ब्लँक्सवरती जो क्वेश्चन आला तो कशा कशावरती येणार आहे? अर्थातच वर्ब गाळलेलं असेल किंवा टेन्सचं एखादं सेंटेन्स असेल, कुठल्या टेन्समधलं सेंटेन्स आहे त्याच्यानुसार तुम्हाला ते ॲड करायचं असेल, किंवा प्रिपोजिशन गाळलेलं असेल, किंवा योग्य कंजंक्शन कुठलं तिथे येईल ते आलेलं असेल. सो आपण जरी असं म्हटलं की टी सी एस पॅटर्नमध्ये ग्रामरचा काही स्टडी करायची किंवा ग्रामरचं बाकीचे जे पार्ट ऑफ स्पीच वगैरे आहे ते करायची गरज नाही असं जरी म्हटलं तरी जे मेन टॉपिक तुमचे येतात spot the error, fill in the blank, sentence correction, या सगळ्यामध्ये या गोष्टी म्हणजे ग्रामरच्या गोष्टी येतातच येतात. सो तुमचं जर एकदाच बेसिक प्रॉपर झालेलं असेल तर तुम्हाला कशाही प्रकारचा प्रश्न आला तरीसुद्धा तिथे तुम्हाला डिफिकल्टी जाणवणार नाही. त्याच्यानंतर चेंज the voice असेल, याच्यावरती पण तुम्हाला काही क्वेश्चन्स पाहायला मिळू शकतात. चेंज the व्हॉइसमध्ये पण ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइससाठी काही रूल्स, एक चार्ट फक्त मी दिलेला आहे, ज्या चार्टमधून तुम्ही चेंज the व्हॉइसचे कितीही डिफिकल्ट क्वेश्चन आले तरीसुद्धा ते टॅकल करू शकाल. सो तो व्हिडिओ पण मी याच्यामध्ये ॲड करेन प्लेलिस्टमध्ये, जो तुम्हाला फार जास्त हेल्पफुल ठरेल. सो हे काही ग्रामरशी रिलेटेड असणारे टॉपिक आहेत. याच्यानंतर जे टॉपिक येतात ते तुमचे वोकॅबलरीशी रिलेटेड येतात. अर्थात याच्या व्यतिरिक्तही काही टॉपिक आहेत, बट मी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, जे तुम्हाला प्रायोरिटी बेसिसवरती करायचेच आहेत. म्हणजे याच्यावरतीच मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात. क्लोज टेस्ट हा एक टॉपिक आहे जिथे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, नरेशन दिलं जाऊ शकतो, तुम्हाला तिथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. जे टॉपिक मी सांगते ते पण लक्षात ठेवा आणि ते पण करा. ठीक आहे. आता ज्यावेळेला आपण एक्झॅक्टली याच्याकडे येतो, म्हणजे ग्रामरमध्ये ग्रामर आणि वोकॅबलरी, वोकॅबलरीकडे येतो, तर वोकॅबलरीमध्ये हेडेक ठरणाऱ्या गोष्टी synonym, antonym, one word substitution, idiom phrases, हे ज्यावेळेला सगळं येतं त्यावेळेला मुलं म्हणतात अरे इतकी सगळी वोकॅबलरी आम्ही कधी लर्न करणार. तर सगळी वोकॅबलरी लर्न करायची गरज नसते तुम्हाला. तुम्हाला जर काही टेक्निक्स समजले की वोकॅबलरी कशी लक्षात ठेवायची, इडियम फ्रेजेस कसे लक्षात ठेवायचे, तर ते इझिली तुम्ही ग्रास्प करू शकता, इझिली पेपरमध्ये इम्प्लिमेंट पण करू शकता. याच्यासाठी मी याच्यापूर्वी ना खूप वेळा डेली बेसिसवरती वोकॅबलरी करा हे सांगितलेलं आहे. इवन तलाठी भरतीच्या वेळेला पण सांगितलेलं होतं आणि ज्यावेळेला मेन्सच्या एक्झाम होत्या एम पी एस सीच्या तेव्हा पण मुलांना सांगितलेलं, कारण हाच वेळ असतो ज्यावेळेला तुम्ही तुमची वोकॅबलरी स्ट्रॉंग करू शकता.
डेली बेसिसवरती तुम्ही पाच वर्ड्स जरी केले तरीसुद्धा तुमचे एक दोन वर्षामध्ये किती वर्ड्स झाले असते जस्ट इमॅजिन करा. पण आपण आळस करतो. सो आत्ता ठीक आहे, वेळ गेली आहे, पण आत्ता उरलेल्या वेळामध्ये काय करायला पाहिजे, स्मार्ट वेनी थोडीशी वोकॅबलरी लर्न करायची. मग त्याच्यासाठी काय करायचं, मी एक फाय हंड्रेड प्लस वोकॅबलरी वोकॅबलरीचं एक सेशन घेतलं होतं. ॲक्च्युली फाय हंड्रेड कंप्लीट नाही झाले तिथे, टू सेवन्टी फाय और टू एटीच्या आसपास काहीतरी झालेले आहेत. तर ते जे वोकॅबलरीचे लेक्चर्स आहेत ते सुद्धा मी प्लेलिस्टमध्ये ॲड करेन त्या तुमच्या कोर्समध्ये. सो याचा तुम्हाला फायदा हा होईल की त्याच्यामध्ये दिलेली जी वोकॅबलरी आहे, टी सी एसवाली वोकॅबलरी घेतलेली आहे मी. सो ते तुम्ही एकदा पाहिलं ना की तुमच्या लक्षात राहून जाईल, कारण की तिथे पिक्चर्सचा वापर केलेला आहे. त्यासोबतच त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या ट्रिक्स दिलेल्या आहेत की कुठली वोकॅबलरी तुम्ही कशी लक्षात ठेवू शकाल. सो याच्यामध्ये करताना इडियम फ्रेजेस आहे. सो फ्रेजेस पण फार इम्पॉर्टंट असतात. फ्रेजेसमध्ये बऱ्याचदा असं होतं, त्याच्यात पण वर्बल फ्रेजेसमध्ये खूप कन्फ्युजन होतं, कारण कुठलंही एक वर्ब दिलं आहे आणि त्याच्यासोबत जर वेगळं प्रिपोजिशन वापरलेलं असेल तर त्याचं मिनिंग लगेच चेंज होतं. सो ते करताना आपल्याला खूप काळजीपूर्वक करावं लागतं. इडियम फ्रेजेसच्या पण ट्रिक्सचे लेक्चर्स तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर सिनॉनिम आणि अँटोनिम, I think याचे लेक्चर्स जे आहेत ते ॲड नाही केलेले मी, बट I will try की जर मला पॉसिबल झालं तर मी याचे लेक्चर्ससुद्धा ॲड करेन. वन वर्ड सबस्टिट्यूशनच्या बाबतीत वन वर्ड सबस्टिट्यूशनच्या बाबतीमध्ये एक टेस्ट मी तुम्हाला देणार आहे. एक नाही, ॲक्च्युली चार टेस्ट आहेत. ट्वेंटी फाय क्वेश्चन प्रत्येक टेस्टमध्ये आहेत. अशी हंड्रेड मार्क्सची एक टेस्ट असेल आणि त्या टेस्टचं एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इथे तुमचे हंड्रेड वन वर्ड सबस्टिट्यूशन जे आहेत ते विथ क्वेश्चन, म्हणजे क्वेश्चनची प्रॅक्टिस तर होईलच तुमची, प्लस त्याच्यासोबत ते कसे लक्षात ठेवायचे हे सुद्धा होईल. ठीक आहे, सो वन वर्ड सबस्टिट्यूशनची पण एक टेस्ट मी तुमच्यासोबत, एक टेस्ट इन the sense चार टेस्ट, चार वेगवेगळे पेपर्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. हे मी कुठे शेअर करेन, पी डी एफ टेलिग्रामवरती शेअर करेन. आपला टेलिग्रामचा जो चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल व्हिडिओच्या, तर तुम्ही जॉईन नसाल तर जॉईन करून घ्या. तिथे मी या चारही टेस्ट तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्या चारही टेस्टचं एक्सप्लेनेशन जे असेल त्याचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये देऊन देईन, त्या कोर्समध्ये देईन. ठीक आहे, सो तिथून तुम्ही ती वन वर्ड सबस्टिट्यूशनची टेस्ट पण कंप्लीट कराल आणि मग त्याच्यानंतर एक्सप्लेनेशन पाहाल तर ते जे हंड्रेड असतील वन वर्ड सबस्टिट्यूशन ते तुमचे कंप्लीट होतील. ॲक्च्युली हंड्रेड नाही, बऱ्याच वेळेला असं होईल की क्वेश्चनमध्ये विचारलेली एक प्लस ऑप्शनमधल्या तीन, असे चार वन वर्ड सबस्टिट्यूशनचे जे तुमचे हे आहेत पॉईंट आहेत ते तिथे कवर होतील. सो हे पण तुमच्यासाठी हेल्पफुल राहील. त्याच्यानंतर होमोफोन्स हा एक महत्त्वाचा घटक आहे जिथे स्टुडंट खूप कन्फ्यूज होतात, पण हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. जे मी डेली व्होकॅबलरीचे सेशन घेत होते ज्याच्यामध्ये डेली फक्त फाईव्ह व्होकॅब घेत होते मी, त्याच्यामध्ये होमोफोन्सचे काही सेशन्स आहेत ते पण मी ॲड करेन. जवळपास मला वाटतंय दीडशे प्लस व्हिडिओज असतील जे की म्हणजे मला ॲड करायला मे बी वेळ लागेल त्याच्यामध्ये, पण ते मी डेफिनेटली ॲड करेन. काही व्हिडिओज तर अगदी म्हणजे छोटे छोटे पाच पाच मिनिटांचे व्हिडिओज आहेत, दोन दोन मिनिटांचे व्हिडिओ आहेत, पण त्याच्यामधून वोकॅबलरी जी तुमची कव्हर होणार आहे ती तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे या एक्झामसाठी. कारण यापूर्वी टी सी एस पॅटर्ननी ज्यावेळेला तलाठीची एक्झाम झाली त्यावेळेला स्टुडंटना त्याचा फार फायदा झाला आणि स्टुडंटनी तसे फीडबॅक दिलेले आहेत, म्हणून ते सगळे लेक्चर्स मी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळावेत, सगळीकडे शोधत बसावं लागू नये म्हणून ते एका ठिकाणी मी तुम्हाला प्रोव्हाइड करते. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचं येतं ते म्हणजे मिसस्पेल्ड. इथे स्पेलिंग मिस्टेक असते. जनरली स्पेलिंग मिस्टेक करताना जे आपले वोवेल असतात ना त्याच्यामध्येच स्पेलिंग मिस्टेक केलेली असते किंवा डबल लेटर्स जे असतात त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असते. सो स्पेलिंग मिस्टेकवरचं जर एखादं सेशन मला घेऊन येता आलं तर मी ट्राय करेन, मी प्रॉमिस नाही करत आहे बट मी ट्राय करेन मिसस्पेल्डचं जर मला एखादं सेशन तुमच्यासाठी अरेंज करता आलं तर ते मी करेन. तर हे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे तुम्हाला बिलकुल स्किप करायचं नाही आहेत. एक तर पॅराजंबल मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, पॅराग्राफ आहे, पॅसेज आहे आणि याच्यामध्ये सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आहे. ठीक आहे. आता सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय असेल तर मे बी एखादं सेंटेन्स दिलं त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं दिलेलं आहे आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने कसं असेल या प्रकारचा क्वेश्चन असेल, क्लोज टेस्टवरती असेल. त्याच्यानंतर स्पॉट the error महत्त्वाचा टॉपिक आहे. एरर कुठेही असू शकतो, वर्ब सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटमध्ये टेन्स चुकीचा दिलेला असू शकतो, प्रिपोजिशन चुकीचे वापरलेले असू शकतात किंवा एखादा शब्द जे आपण होमोफोन्स वगैरे म्हटलं तर एखादा शब्द चुकीचा वापरलेला असेल की दोन जे समान म्हणजे उच्चाराचे शब्द असतात ज्याचं प्रोनाऊन्सिएशन सेम आहे पण त्याचं मिनिंग वेगळं आहे, स्पेलिंग वेगळं आहे, चुकीचं स्पेलिंग वापरलेलं असेल तर अशा वेळेला. ठीक आहे. त्यानंतर फिल इन the ब्लँकमध्ये पण जसं मी म्हटलं फिल इन the ब्लँक्समध्ये तुमचे ग्रामरचे बरेचसे टॉपिक येतात, कुठल्याही टॉपिकवरती विचारलं जाऊ शकतं. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट असेल, टेन्स असेल, प्रिपोजिशन असेल, कंजंक्शन असेल, कुठलाही किंवा एखादा शब्द तुम्हाला सिंग्युलर प्लुरल फॉर्म असेल की कुठला तिथे यूज होईल, अशा प्रकारचे फिल इन the ब्लँकचे क्वेश्चन तिथे येऊ शकतात. चेंज the व्हॉइसवरती जरी प्रश्न आला तरी मी गॅरंटी देऊ शकते की तुम्ही जर ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसचं ते जर लेक्चर पाहिलं तर तुमचे चेंज the व्हॉइसचे क्वेश्चन्स बिलकुल चुकणार नाही, त्यामुळे ते सेशन बिलकुल मिस मिस करू नका. इडियम्स अँड फ्रेजेसमध्ये सुद्धा इडियम फ्रेजेस असेल, सिनोनिम अँटोनिम असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, त्याच्यानंतर होमोफोन्स असतील, याच्याशी रिलेटेड लेक्चर्स जे आहेत, वोकॅबलरीचे खूप सेशन्स आहेत जे मी घेतलेले आहेत जे प्लेलिस्टमध्ये मी ॲड करेन, सो ते तुम्ही पाहू शकता. एक जस्ट छोटीशी हेल्प माझ्याकडून व्हावी आणि सगळा डाटा तुम्हाला एका ठिकाणी मिळावा, फार जास्त कोर्सेस तुम्हाला सर्च करत बसावे लागू नये आणि पैसे इन्व्हेस्ट करायला लागू नये, ज्या स्टुडंटना अफोर्ड करणं पॉसिबल नाही आहे इंग्लिशसाठी, त्यांची किमान पन्नासपैकी चाळीस पंचेचाळीस मार्क्स तरी तुमचे सेक्युअर होतील अशा प्रकारचे व्हिडिओज त्याच्यामध्ये आहेत, जे की एक दोन टॉपिक राहत आहेत, जसं मी म्हटलं मिसपेल्डचं वगैरे, ते जर मला पॉसिबल झालं तर मी एक्झामपूर्वी त्याचं एखादं सेशन घेऊन येईन, बट माझ्याकडे तेवढा टाईम अवेलेबल नाही आहे. सो जसा टाईम माझ्याकडे अवेलेबल असेल त्याच्यानुसार जर मला पॉसिबल झालं तर ते मी डेफिनेटली घेऊन येईन. बट एवढं जे काही मी देते त्याच्यातलं प्लीज काहीही मिस करू नका, कारण ते सगळं तुमच्या एक्झामसाठी हेल्पफुल ठरणारं आहे. म्हणजे त्या प्रकारचेच सेशन ते घेतलेले आहेत. सो तुम्ही पॅराजंबल आणि चेंज the voice हे दोन सेशन पहा. स्पॉट the एररचं एक सेशन आहे ज्याच्यामध्ये दहा मिनिटामध्ये सॉरी दहा सेकंदामध्ये तुम्ही आन्सर काढू शकता असा एक व्हिडिओ आहे. त्याच्यात काही रूल्स मी एक्सप्लेन केलेले आहेत. ते जर तुम्ही लेक्चर पाहिले आणि जर तुम्हाला ते हेल्पफुल वाटले तर तुम्ही बाकीचे लेक्चर्स कंटिन्यू करा. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही प्लेलिस्ट ओपन कराल ना, पॅराजंबलचं लेक्चर पहा, ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसचं लेक्चर पहा अँड then तुम्ही स्पॉट the एररचं एक लेक्चर आहे ते पहा. हे तीन लेक्चर्स पाहिले आणि जर तुम्हाला असं वाटलं की येस मला लँग्वेज समजते, मला हे थोडंसं इझी वाटतं आणि मला याचा फायदा होईल, then तुम्ही प्लेलिस्टमधले बाकीचे लेक्चर्स पाहण्यामध्ये स्वतःला इन्व्हेस्ट करा, तुमचा टाईम इन्व्हेस्ट करा. अदरवाईज मग तुम्ही जे कुठलं आत्ता सध्या फॉलो करताय ते जरी तुम्ही कंटिन्यू केलं तरीसुद्धा काही इश्यू नाही आहे. ठीक आहे. सो I hope तुम्हाला ही अपडेट पण आवडली असेल, हा उपक्रम पण हेल्पफुल वाटला असेल, हे लेक्चर पण हेल्पफुल वाटलं असेल. जर वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचे जर काही अशी इच्छा असेल की एखादा स्पेसिफिक टॉपिक थोडासा डिफिकल्ट जातो मॅम, याच्यामध्ये काही करता आलं तर सांगा, तर डेफिनेटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी माझ्या बाजूने प्रयत्न करेन ते लेक्चर तुमच्यासाठी घेऊन येण्याचा. आणि आपल्या चॅनलवरती ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते त्या जर तुम्हाला खरंच हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.